नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मा आमची छोटीशी बाग दाखवते. खूपच छोटी आहे कारण आमच्या इथे पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. पाणी खूप कमी येतं. हे बघा, हे आंब्याचं झाड आणि त्यासाठी सर्वजण खूपच छोटी बाग लावतात. अतिशय हिरवं गरगरीत असं आंब्याचं झाड आहे. त्याचबरोबर आईने ना थोडासा भुईमुग लावलेला आहे, तोही बघा किती छान हिरवा गरगरीत आहे. आणि थोड्याशा हिरव्या मिरच्यांची झाडं लावलेली आहेत. आणि झाडांना पाणी मारता मारता आज नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न पडला होता, पण दीदीने माझा प्रश्न सोडवला. तिने सांगितलं की बटाटा पोहे बनव, त्यामुळे माझी सुटका झाली विचार करण्यापासून. तर चला, मी आज बटाटे पोहे बनवले. अतिशय मऊसर मोकळे पोहे झालेले आहेत आणि ते कसे बनवले हे मी तुम्हाला दाखवते. पोहे बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे का पोहे घेतले. दोन वाट्या पोहे आहेत, हे स्वच्छ निवडून घेतले, त्यानंतर चाळून घेतले. पोहे चाळणं अत्यंत गरजेचं आहे हं, आणि स्वच्छ करून घेणंही अत्यंत गरजेचं आहे. पोहे चाळल्यामुळे त्यातले हे बघा, हे असे बारीक बारीक कण म्हणजे घाण बाहेर येते आणि ह्या घाणीमुळेच पोह्यांचा लगदा होतो. ही सगळ्यात महत्त्वाची आणि खास टीप आहे हं. ही लक्षात ठेवा की पोहे करण्याआधी पोहे चाळून घ्या, त्यातले बारीक बारीक कण निघून जातात, त्यामुळे पोह्यांचा लगदा होत नाही. आता हे पोहे स्वच्छ नळाखाली धुवून घेऊया आपण. अगदी त्यातलं काळं पाणी जाईपर्यंत आणि स्वच्छ नि पाणी निथळेपर्यंत हलक्या हाताने पोहे धुवून घ्यायचे. पोहे जास्त जोरात चोळायचे नाही, अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायचे. ही आपली झाली दुसरी टीप. ह्या छोट्या छोट्या जर टीप आपण लक्षात ठेवल्या ना तर खूप सुंदर पोहे होतात. पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता ते मी थोडा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर गॅसवरती आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यात सर्वात प्रथम मी शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाण्यातला मला कुरकुरीतपणा आवडतो, त्यामुळे मी हे शेंगदाणे तळून साईडला काढून ठेवणार आहे. लगेचच पोह्यात नाही टाकणार. सगळ्यात शेवटी शेंगदाणे टाकले ना की त्यातला कुरकुरीतपणा तसाच राहतो. आणि शेंगदाणे छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे बाहेर काढून घेऊया. त्यानंतर त्याच गरम तेलात आपण एक चमचा मोहरी घेतली. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यात जिरे टाकून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊ. त्यानंतर टाकूया थोडासा हिंग. आणि मी तीन मीडियम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्यांच्या साली काढून घेतल्या आणि त्यांना क्यूब्समध्ये कापून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने. बटाटे पोहे म्हटले ना तर बटाटा भरपूर असला तर छान वाटतं. आता हे बटाटे यात टाकून घेऊया आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. पोहे टाकण्याआधी बटाटा जवळजवळ आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे, कारण तो पोह्यांबरोबर मग शिजणार नाही, कारण मी मोठे क्यूब्स कापून घेतलेले आहेत. आता यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनटं बटाटा शिजवून घेऊ.
पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. बटाटा छानपैकी मऊसर झालेला आहे. आता यात एक मीडियम आकाराचा कांदा टाकू. कांदा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकला तरी चालेल. त्याचबरोबर हिरवी मिरची टाकून घेऊया, कारण आपले बटाटे पोहे आहे ना, त्यामुळे कांद्याची फारशी गरज नाही, पण मी चवीपुरते कांदे टाकलेले आहेत. एक ते दोन मिनिट कांदा, बटाटा आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकूया. तर मीठ कितपत टाकायचं, फक्त बटाटा आणि कांद्याला लागेल इतपतच टाकायचं, कारण पोहे टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा मीठ टाकायचं आहे. आणि पुन्हा दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून आपण शिजवून घेऊ. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. बटाट्याचा कलर बघा छानपैकी बदलला गेला आहे. आता आपला बटाटा शिजला की नाही ते चेक करून बघूया. सर्वात प्रथम बटाटा आपला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शिजला पाहिजे. हे बघा, बटाटा छानपैकी शिजलेला आहे. बटाट्याच्या फोडी पडल्या म्हणजे छानपैकी शिजला. आता यात हळद टाकून घेऊ आणि हळद एखादा मिनिटभर परतवून घेऊया आणि यानंतर भिजवलेले पोहे टाकू. पण पोहे एकदमच नाही टाकायचे हं, कारण भिजवल्यामुळे पोहे अगदी असे लगदा झालेले असतात, तर ते मोकळे करायचे आणि त्यानंतर टाकायचे. ही आपली झाली तिसरी टीप. ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या ना तर पोहे खूप छान बनतात. आता पोह्यांमध्ये थोडीशी एक चमचाभर साखर टाकूया आणि थोडंसं मीठ टाकूया. मीठ थोडंच टाका, कारण पहिले पण आपण बटाट्यांसाठी मीठ टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा एकत्र व्यवस्थित करून घेऊया, म्हणजे पोहे ह्या मसाल्यांबरोबर एकत्र परतवून घेऊया. आता यात टाकूया अर्ध लिंबूचा रस, त्यामुळे पोह्यांची चव खूप छान लागते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची आणि एक खास टीप म्हणजे एक चमचाभर म्हणजे पोहे खायचा चमचा आहे ना, किंवा फक्त थोडासा पाण्याचा शितडा मारू आणि पोहे पुन्हा एकत्र करून देऊ. हे पाणी आपण का मारलं, कारण जर पोहे आपण तीन चार तास ठेवले ना तर तीन चार तासानंतरही आपले पोहे मऊसूत आणि मोकळे राहतील, ह्यासाठी आपण हा पाण्याचा शिंतडा मारलेला आहे. हे तुम्ही नक्की करून बघा पोहे बनवताना. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून दिले. ही आपली पाचवी टीप झाली. पाण्याचा शिंतडा मारला, ही आपली पाचवी टीप झाली. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. बघा पोह्यांना किती छान कलर आलेला आहे आणि किती मोकळे आणि मऊसर असे पोहे तयार झाले.
ह्या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या ना तर अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती जे पोहे मिळतात ना तशीच चव आपल्या पोह्यांची होईल. त्याचबरोबर तळलेल्या शेंगदाण्यांपैकी मी इथे अर्धे शेंगदाणे टाकले आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आता बाकीचे उरलेले शेंगदाणे सजावटीसाठी आपण टाकून घेऊया. आपले पोहे तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता ह्या पोह्यांची आपण प्लेटिंग करून घेऊया. दोन प्लेटमध्ये मी पोहे घेते, एक मला आणि एक दीदीला. आणि हो, तुम्ही मी ह्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या ना, अशा पद्धतीने पोहे नक्की करून बघा. तुमचे पोहेसुद्धा बराच वेळ मऊसर आणि मोकळे राहतील आणि खान खूप स्वादिष्ट आणि चवदार बनतील. आता उरलेले शेंगदाणे टाकून घेऊ, काही कोथिंबीर टाकून घेऊ आणि मी सुकं खोबरं इथे किसून घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर ओलं खोबरं असेल ना तर ते किसून घ्या आणि ते टाकून घ्या आणि त्याचबरोबर लिंबू. मस्त असा पोह्यांचा बेत तयार होईल. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त चटपटीत रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.